बीड कोर्टात संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी वादळी ठरली. सरकारी वकिलांच्या आरोपामुळे प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी सध्या बीड येथील विशेष मोक्का न्यायालयात सुरू आहे. या सुनावणी दरम्यान सरकार पक्ष आणि आरोपींचे वकील यांच्या जोरदार युक्तिवाद पाहायला मिळाला. या प्रकरणी विशेष सरकारी वकील बाळासाहेब कोले यांनी न्यायालयासमोर बाजू मांडताना आरोपींच्या वकिलांकडून जाणीवपूर्वक वेळ काढूपणा केला जात असल्याचा गंभीर आरोप केला. यावेळी न्यायमूर्तींनी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचे नाव पुकारले तेव्हा सुदर्शन घुले हा चक्कर येऊन खाली पडल्याची माहिती मिळत आहे. सुनावणी दरम्यान सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी न्यायालयात जास्तीचा पुरावा सादर केला. यावर आक्षेप घेतला जात असतानाच कोल्हे यांनी नागपूर खंडपीठाच्या एका निकालाचा संदर्भ देत स्पष्ट केले की आम्हाला जास्तीचा पुरावा सादर करण्यासाठी न्यायालयाच्या पूर्वपरवानगीची आवश्यकता नाही. तसा निकालच उच्च न्यायालयाने दिलेला आहे. या पुराव्यामध्ये महत्त्वाचे व्हिडिओ फुटेज असून हे सर्व पुरावे पेन ड्राईव्हमध्ये माध्यमातून आरोपींच्या वकिलांना सोपवण्यात आले आहेत. पेन ड्राईव्हमधील पुराव्यावरून आरोपींच्या वकिलांनी संशय व्यक्त करत ते पाहण्यासाठी लॅपटॉपची मागणी केली. यावर बोलताना ॲडव्होकेट कोले म्हणाले की पेनड्राईव्हमध्ये आम्ही कोणताही पिक्चर टाकलेला नाही, तर घटनेशी संबंधित महत्त्वाचे व्हिडिओ पुरावे आहेत. हे पुरावे पाहायचे आहेत असे कारण सांगून आरोपींकडून वेळ काढूपणा केला जात आहे. ज्या गोष्टी सरकार पक्षाच्या अखत्यारीत नाहीत त्या मागण्याचा प्रयत्न आरोपींच्या वतीने केला जात आहे. यापूर्वीच्या सुनावणीत विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीला आव्हान देण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र उज्ज्वल निकम यांना बदलण्याचा अधिकार न्यायालयाला नाही, हे देखील यावेळी स्पष्ट करण्यात आले. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या मोक्का अंतर्गत येत असल्याने हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आहे. न्यायालयाने आता या प्रकरणाची पुढील सुनावणी 23 डिसेंबर रोजी निश्चित केली. या दिवशी आरोपींवर दोषारोप निश्चित होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. जर 23 तारखेला आरोप निश्चित झाले तर खऱ्या अर्थाने या खटल्याच्या प्रत्यक्ष ट्रायलला वेग येणार आहे. पुराव्याची साखळी आणि सरकारी वकिलांचा आक्रमक पवित्रा पाहता या प्रकरणाचा निकाल काय लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.